ईद ए मिलादुन्नबी अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त तलोजा परिसरामध्ये भव्य दिव्य जुलूस काढण्यात आला. या जुलूसमध्ये मुस्लिम बांधवांसाठी नाश्ता, बिस्किटे, पाणी, सरबत, चॉकलेट अशा विविध स्टॉल्सची व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांना या सर्व गोष्टी मोफत वाटप करण्यात आल्या. जात, पंथ किंवा प्रांत नव्हे, तर एक माणूस म्हणून समाजाला एकत्र आणण्याच्या हेतूने तलोजा विभागाच्या समाजसेविका व शेतकरी कामगार पक्षाच्या महिला उपाध्यक्षा दीक्षा जाधव, दर्शन पाटील, पनवेल महापालिका पुरोगामी युवक संघटना उपाध्यक्ष जिल्हा क्षेत्र मुकद्दर शेख, शेकाप अल्पसंख्याक अध्यक्ष तलोजा फेज 2 आणि अनिल भगत यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. जुलूसमध्ये सहभागी झालेल्या मुस्लिम बांधवांना चॉकलेट, बिस्किटे, पाणी आणि सरबतचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर दीक्षा जाधव यांनी तलोजा परिसरातील सोसायट्यांमध्ये तसेच विविध मंडळांमध्ये साजऱ्या होत असलेल्या ईद ए मिलादुन्नबीच्या कार्यक्रमांना भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या. स्थानिक नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला असून समाजात बंधुतेचा, ऐक्याचा आणि सलोख्याचा संदेश देणारा ठरला.